नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अशी मराठी साहित्यिक व त्यांची टोपण नावे पाहणार आहोत. आत्माराम रावजी देशपांडे, अनिल. दिनकर गंगाधर केळकर यांचं टोपण नाव आहे अज्ञातवासी. प्रल्हाद केशव अत्रे, केशव कुमार. हे लक्षात कसं ठेवायचं? भक्त प्रल्हाद आपल्याला माहिती आहे, छोटा मुलगा होता. कुमार म्हणजे मुलगा, याच्यावरून प्र के अत्रे, केशव कुमार हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. राम गणेश गडकरी कवितांसाठी यांचं टोपण नाव आहे गोविंदाग्रज. आणि राम गणेश गडकरी विनोदी लेखनासाठी ते बाळकराम या टोपण नावाने विनोदी लेखन करतात. गोविंद त्र्यंबक दरेकर, गोविंद. माणिक गोडघाटे हे ग्रेस या टोपण नावाने लिखाण करतात. नारायण मुरलीधर गुप्ते, बी. शंकर काशीनाथ गर्गे नाट्यछटाकार आहेत, त्यांचं टोपण नाव आहे दिवाकर. गोपाळ नरहर नातू, मनमोहन. श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी, पठ्ठे बापूराव. रा. We. Tikekar, Dhanurdhari. Yashwant Dinkar Pendharkar, कवी यशवंत असं म्हणतो आपण. गोविंद विनायक करंदीकर म्हणजेच विंदा करंदीकर. गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी. नारायण सूर्याजीपंत ठोसर, संत रामदास. तुकाराम बोल्होबा अंबिले, संत तुकाराम. चिंतामण त्र्यंबक खानोलकर आरती प्रभू या नावाने लिखाण करतात. विष्णू वामन शिरवाडकर, वि. वा. शिरवाडकर, कुसुमाग्रज. कृष्णाजी केशव दामले, केशवसूत. चंद्रशेखर शिवराम गोऱ्हे, चंद्रशेखर. शंकर केशव कानेटकर, गिरीश. त्र्यंबक बापूजी ठोंबरे सर्वांनाच माहिती आहे, बालकवी. माधव त्र्यंबक पटवर्धन, माधव जुलियन. काशीनाथ हरी मोडक, माधवानुज. द्वारकानाथ माधव पितळे, नाथमाधव. दत्तात्रय कोंडो घाटे, दत्त. के. ज. पुरोहित, शांताराम. विनायक जनार्दन करंदीकर, विनायक. मोरोपंत रामचंद्र पराडकर, मोरोपंत. ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, संत ज्ञानेश्वर. तर पहा, कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला ह्या नावांचा नक्कीच उपयोग होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.